हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांगाचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची दशमी तिथी आहे. रात्री सात वाजून सत्तावीस मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. उद्या पहाटे तीन वाजून नऊ मिनिटानंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो शुभ योग आहे. सकाळी अकरा वाजून सहा मिनिटानंतर शुक्ल योगाला सुरुवात. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून सत्तावीस मिनिटानंतर वणीस करणाला सुरुवात. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य आपल्या सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय अस्त मित्रांनो याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी असणार. मित्रांनो, नित्यपूजेचा संकल्प सोडण्यासाठी आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभू राम प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शक उन्नीस शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरारंभे शोभन नाम सहस्रे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे कृतिका नक्षत्रे शुभ योगे तैतिल करणे दशमी शुभ तिथौ वीर गोत्र उत्पन्न कडप्पा मोह पात दुरित क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्याचा विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा करिष्ये एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडू. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्यात या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपला आपली जी पूजा आहे, धार्मिक पूजा, ही संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये पाहूया मित्रांनो, आता या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काय याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी तारीख दिनांक जो आहे तो एक, दोन, चार, सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक बावीस, पंचवीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन आणि चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागामध्ये परत पाहूया आपण कुठल्या विधीसाठी कुठले मुहूर्त दिलेले आहेत ते पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो या मासामध्ये. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सहा. वास्तु शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक सव्वीस, सत्तावीस फेब्रुवारी दिनांक सात.
मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करता येणार नाही या मासामध्ये, कारण मुहूर्त नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करा. कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो, शुभही नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी वर्ज्य दिवस आहे मित्रांनो, कृत्तिका नक्षत्र असल्यामुळे दिनविशेष मित्रांनो सामान्य आहे, काही विशेष सेवा नाही. अग्नी पृथ्वीवर रात्री सात वाजून सत्तावीस मिनिटानंतर हजर आहे मित्रांनो, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तर या वेळेनंतर आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत. या काळात जर आपली कामे होत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून ती तेथेच थांबवा आणि इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड आहे हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेस फळ आपल्या नावे जमा होते मित्रांनो, कारण आपल्या अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपल्या कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा मित्र, आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.